फुल्यांची आणि माझी ओळख ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण अभ्यासनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही आज आई सारखी वडिलांची आठवण काढते माझे वडील तगड फोडायचे काम करत होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे हिता आहेत त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिकलातच अडकून पडलेली सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराजचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो म्हणून आणि मी कोणतं मी वड्री आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी जगणार प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून नाना माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो मागितला नव्हता आणि त्यानंतर मी फुल्यांच पेन्शिल चित्र काढलं माझी चित्र काढले बरी होती तर मी ते चित्र काढलं मला त्या हातात photo मग तेवढा दिसला मी चित्र काढत होतो तर वडिलांची होती की कलर पेन्सिल हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून तुटून येताना जाताना माझ्या जा सोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय के केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी आंधळ असणं आणि जो फरक असतो तो वाचनात असल्यासारखा मला वाटलं आणि फुलांचं सगळं जे काय गुलामगिरी आहे शेतकऱ्याचा आहे आत्ता साहेबांनी मागे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणतो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीचे अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो जर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही अ हरिवंश साहेब बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुल्यांच्या वृत्तीपत्रातला किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुल्यांनी लिहिले आहे आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला हरिहर बच्चन साहेबांची एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नाही होणे मेरे उत्तराधिकारी नाही होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे विचारांशी जे विचार पुढे घेऊन जातात तुमचे उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्माला येऊन त्या जाती जन्माला येऊन काही होत नाही तर हे फुल्यांनी असू द्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हरविषरा बच्चन सारखा असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते हे माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे आज पुण्यात आत्ताची घडते आणि शंभर वर्षापूर्वी काही घडते असं जर विचार केला असत किंवा दोनशे वर्षापूर्वी तिथे काय परिस्थिती असती तिथं कोणी इथले कितीचे खास करून बहुजन वगैरे त्यांना धारण नसता आणि जे सवर्ण आहेत तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला नसतं त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगण बदललंय त्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगण केलंय हे लोक नसतील तर आपण या स्थितीत नक्कीच नसतो हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहतंय काही माणसं हट्टाने खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं पणाला लावून दुःखात संघर्षात ठरत होऊन आपल्यासाठी हे जगण तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या सगळ्या लोकांच्या पुण्याही आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी त्या गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं याचे क्रांना भाई वाटलं असतं पण तीच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होतं समजून सांगत होत संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे नेत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन आता रुपाली जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा सोमवार करायचे असेल तर करा करून काही म्हणाले नाही पण काय म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आणि काय नाही ते तुम्हाला कळेल आणि मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वाकमे एकदा तुम्ही डोळ्याखाली खाली चालून घातलं पाहिजे तिथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहितीये की नाही इथं म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन इथं आपल्या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक म्हणतो ना की पायाबंदी केली होती शिवाजींनी पुढे गेली फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पुढ पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीसशे बहात्तर ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत ते सुद्धा आहे महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण इथं मानतच नव्हतं किंवा त्यांना हे असं समजत नव्हता इथं न मागता कुठले महिलेनं बाबासाहेबांनी तो आधी दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला मला वाटतं की कळलं पाहिजे आणि ह्या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजेत आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नयेत अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला घरी येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावेत तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पगटपुढ टाकायचं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळाच पट जे काही तुमच्या आवाघे येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कर्जेत अजून नीटपणाने जपू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझ कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आहेत आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू